आपल्याकडे लहान मुलं सर्रास एखादी गोष्ट उचलून तोंडात घालण्याच्या मागे असतात. हातात मिळेल ती गोष्ट तोंडात पहिल्यांदा खायची असते. मात्र अशा गोष्टीमुळे अनेकदा चिमुकल्याच्या जीवाला धोका पोहोचतो. अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. कधी कधी जीवावर बेतण्याची शक्यता असते. त्यामुळे लहानग्यांना जपण्यासाठी डोळ्यात तेल घालून काळजी घेणं गरजेचं असतं. एका चिमुकल्यानं एक लहानशी वस्तू खाल्ली आणि त्याच्या जीवावर बेतलं. पाहूया काय आहे हा प्रकार. शेगाव येथील एक 3.5 वर्षाच्या मुलाने खेळता खेळता मोठ्या आकाराचा बटन बॅटरी सेल गिळले. त्यामुळे त्याला श्वास घेण्यास काही प्रमाणात त्रास जाणवू लागला. तसेच मळमळ वाढल्याची तक्रार त्याने पालकांकडे केली. त्याच्या पालकांनी तातडीने शेगाव उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आले. प्रकरण गंभीर असल्याने तेथून त्याला अकोला येथे रेफर करण्यात आले. परंतु नातेवाईकांनी बाळाला अकोला न नेता प्रकाश चिल्ड्रन हॉस्पिटल शेगाव येथे आणले. त्याचा एक्सरे केला असता तो सेल अन्ननलिकेत अडकून असल्याचे निदर्शनास आले. बटन बॅटरी सेलमध्ये अत्यंत घातक केमिकल असून अन्ननलिकेत गेल्याबरोबर सेलचे विघटन सुरू होते. सेल काढण्यास साधारणपणे 2 तासापेक्षा विलंब झाल्यास अन्ननलिकेला छिद्र होऊन बाळाच्या जीवास धोका होऊ शकतो. तसेच बाळास आयुष्यभर अन्ननलिकेच्या व्याधी होऊ शकतात. म्हणून बाळाला लवकरात लवकर अकोला येथे हलवून दुर्बीणद्वारे सेल काढण्याचा सल्ला देण्यात आला. बाळाचे वडील हे एका स्थानिक दुकानात मजुरी काम करत असून त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्यामुळे तसेच पुढील उपचारास विलंब झाल्यास बाळाच्या जीवितास धोका लक्षात घेता येथेच काहीतरी करण्याची विनंती नातेवाईकांनी केली. तेव्हा डॉक्टर सचिन सांगळे यांनी एक आगळीवेगळी शक्कल लढवून लघवीच्या जागी वापरण्यात येणाऱ्या फोलीस कॅथेटरचा बलून कॅथेटरसारखा वापर करून सेल काढण्याचा निर्णय घेतला. तोंडावाटे कॅथेटर ढकलून सेल असलेल्या जागेच्या पुढे नेण्यात आले व तेथे त्याच्या टोकाला असलेला बलून फुगवण्यात आला व कॅथेटर बाहेरच्या दिशेने ओढून काढण्यात आले. कॅथेटरसोबत बॅटरी सेल पण सहजपणे बाहेर निघून आला. सेलमध्ये केमिकल विघटनाची क्रिया सुरू झाल्याने त्याच्या बाहेरील बाजूस लालसर रंगाचा विशिष्ट द्रव्य जमा झाल्याचे दिसून आले. बाळाला अर्धा तास निगराणीत ठेवून सुटी देण्यात आली. अशा प्रकारे बाळाला कुठलीही भूल सर्जरी न करता अत्यल्प खर्चात अन्ननलिकेत अडकलेल्या बटन बॅटरी सेल काढून पुढील धोक्यातून मुक्त करण्यात डॉक्टर सचिन सांगळे यांना यश आले. कोरोनामुळे गेल्या वर्षभरापासून शाळा बंद आहेत. लहान मुले, विद्यार्थी अभ्यासापासून मुक्त आहेत. याच काळात या मुलांना नको ते उद्योग सुचत आहेत. मात्र या उद्योगांनी पालकांच्या जीवाला घोर लावला आहे. पालकांनी याच काळात लहान मुलांकडे लक्ष देण्याची तसेच बॅटरी सेल व इतर धारदार वस्तूंपासून दूर ठेवण्याची गरज बालरोग तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.
शेगाव येथील एका 3.5 वर्षाच्या मुलाने एक बटन बॅटरी सेल हा असा एक मोठ्या आकाराचा बटन बॅटरी सेल बाळाने चुकून खेळता खेळता गिळून घेतला होता. तर त्यांनी त्याच्या आईला जेव्हा सांगितलं तेव्हा आई आणि घरचे पालक एकदम जास्त टेन्शनमध्ये आले आणि त्यांनी गडबडीमध्ये बाळाला तातडीने बाळाला जवळच्या शासकीय रुग्णालयामध्ये घेऊन गेले. तिथे तिथल्या उपस्थित वैद्यकीय अधिकारी यांनी प्रकरणाचे गंभीरता लक्षात घेता कारण की हा जो बॅटरी सेल असतो ह्याच्यामध्ये जेव्हाही हा आपल्या अन्ननलिकेत जातो त्यावेळेस त्यामधले भयंकर जे केमिकल असतात ते बाहेर येतात. लिथियम आयन जनरली चे सेल जास्तीत जास्त प्रमाणात आजकाल उपलब्ध आहेत. तर ते लिथियम आयन हे अल्कली असते, तर त्यामुळे बाळाच्या अन्ननलिकेमध्ये ते विघटन होऊन बाळाच्या अन्ननलिकेला छिद्र पडू शकते. त्यामुळे तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता बाळाला इथून पुढच्या सेंटरवर जसं अकोल्याला हलवण्यासाठी त्यांना सल्ला दिला. परंतु नातेवाईकांपैकी एकाने त्यांना आमच्या प्रकाश चिल्ड्रन हॉस्पिटल येथे येण्यासाठी सल्ला दिला, कारण की ह्या अगोदरही आम्ही एका बाळाच्या नाकात स्क्रू गेलेला होता, तो काढला होता. पुन्हा एक मुतखडा पण बाळाचा अडकलेला आम्ही काढला होता. तर त्यांनी हे सगळं त्यांच्या लक्षात होतं, त्यामुळे त्यांनी एकदा आमच्याकडे येण्याचा निर्णय घेतला. इथे आल्यावर आम्ही त्याचा जेव्हा एक्सरे केला तर एक्सरेमध्ये साधारणतः ह्या ठिकाणी तो बॅटरी सेल अडकलेला असल्याचे आमच्या लक्षात आलं. तर अशा परिस्थितीमध्ये सर्वात योग्य असं ठरतं आहे की आपण दुर्बिणीद्वारे तो सेल काढला पाहिजे. परंतु नातेवाईक हे अत्यंत त्यांची परिस्थिती हलाखीची होती. वडील एक मजुरी काम करत होते, त्यात इथून पुढे हलवायसाठी वेळ खूप जाणार होता. त्यामुळे नातेवाईकांनी विनंती केली की सर, आपल्या इथे काही जर शक्य होत असेल आमची परिस्थिती पाहता तर कृपया तुम्ही आम्हाला मदत करा. तर ह्यावेळेस एक आम्ही थोडा वेगळा विचार केला की एक फोलिस कॅथेटर, लघवीच्या जागेवरती आपण जेव्हा लघवी अडकलेली असते तर रिलीव्ह करण्यासाठी फोलिस कॅथेटर वापरतो. तर हा फोलिस कॅथेटर आम्ही त्याच्या तोंडावाटे इथे स्क्रू इथे तो सेल अडकलेला होता, तर सेलच्या पुढे जाऊन तो ढकलला आणि तिथे त्याला बलूनसारखं वापरून त्याला जेव्हा ओढत ओढत आणला त्यावेळेस त्या कॅथेटरसोबत हा जो सेल आहे हा इझिली बाहेर निघून आला आणि बाळाचा जो त्रास होता तो एक जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटात बाळाचा त्रास रिलीव्ह झाला. नंतर बाळाला आम्ही एक अर्ध्या तासासाठी ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं आमच्याकडे आणि बाळ एकदम छान होतं. बाळाला
अशा काळामध्ये आपण काय आवाहन कराल पालकांना?
बघा, सध्या कोरोनाच्या या परिस्थितीमध्ये, पॅन्डेमिकमध्ये सगळे बाळं घरी आहेत, है ना. पालक सगळेजण, सर्वांना ताण आहे, प्रचंड ताणामध्ये पालकही आहेत, पण त्यापेक्षा जास्त ह्या काळामध्ये मुलांकडे खूप जास्त दुर्लक्ष होत आहे, है ना. मुलं घरी आहेत, त्यांना खेळण्यासाठी बाहेर जाता जास्त येत नाही आहे, त्यामुळे मुलं असं काहीतरी एखाद्या कुठल्याही वस्तूसोबत घरामध्ये खेळतात. तर पालकांनी एका गोष्टीचं खूप जास्त लक्ष ठेवायचं आहे की बॅटरीचे सेल असतात, कारण की आजकाल प्रत्येक खेळण्यामध्ये जवळजवळ हे सेल उपलब्ध असतातच, त्यामुळे हे खूप घातक आहेत. तर बाळांना ह्या सेलपासून तसेच घरात असणाऱ्या काही अणकुचीदार वस्तू असतात, धारदार शस्त्र असतात, त्याच्यापासून बाळाला खूप दूर ठेवायची खूप जास्त आवश्यकता आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.